तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आलेली आहे Suraj Chavan यांची फॅमिली आणि Suraj Chavan यांची फॅमिली जेव्हा येते तेव्हा Suraj Chavan जेव्हा त्यांना बघतो तो खूप जास्त रडायला लागतो. मित्रांनो, बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आता येणार आहे Suraj Chavan यांची फॅमिली, पण त्याच्या आधी येणार आहे पॅडी भाऊ यांची फॅमिली. आणि जेव्हा पॅडी भाऊ यांची फॅमिली येते तेव्हा ते खूप जास्त इमोशनल होतात, कारण पॅडी भाऊच्या दोन मुली बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहे. मित्रांनो, त्यासोबतच Suraj Chavan यांची फॅमिली आहे ते आणि Suraj Chavanच्या सुद्धा तीन बहिणी आपल्याला घरामध्ये येताना दिसणार आहे. मित्रांनो, जेव्हा Suraj Chavan त्याच्या फॅमिलीला बघतो तेव्हा खूप जास्त तो इमोशनल होतो आणि सूरजची फॅमिली सुद्धा सूरजला बघून खूप जास्त इमोशनल होणार आहे. मित्रांनो, बाकी सर्व सदस्य त्यांना सांगणार आहे की सूरज आमचंच लेकरू आहे आणि आम्ही त्याला खूप जास्त सांभाळलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. पण सूरजच्या घरच्यांसाठी हे प्लॅटफॉर्म खूप जास्त नवीन आहे, त्यामुळे सूरजची फॅमिली खूप जास्त इथे इमोशनल होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की सूरजची फॅमिली घरामध्ये आल्यावर खूप जास्त इमोशनल तुम्ही सुद्धा होणार आहे की नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.